अहो भाऊजी, एका ग्लासात पिणार आहेत ना तुम्ही? अहो तुम्हाला माहित नाही का यांचा ब्रँड कोणता आहे? हा पाजून पाजली, ओल्ड मंक पाजली, हा त्यात कुरी पाजली. अहो ते काही पाणी का बिनी टाकून पाजायची त्यांनी तर काय हा ते थम्सअप का बिम्सअप ते टाकून तरी पाजायची.
थम्सअप. थम्सअप.
बाई रात्रीभर किती त्रास झाला बाई माझ्या नवऱ्याला, रात्रभर उलटा करीत होता माणूस. ओ तुम्हाला सांगते, अजिबात ह्या भाऊजींसोबत प्यायला दिसले नाही पाहिजे बरं का.
काय ते तुमचे दुसरे मित्र आहेत ना सन्या बिन्या, त्यांच्या संग प्यायला बसत जा आणि वावरते तुम्ही. भाऊजी तुम्हाला बी सांगते बरं का, आजपासून यांना परत बोलवायला नका येत जाऊ. हा निघा तुमच्या घरी, नाही तर बायकोला फोन करीन तुमच्या. का गे गचपण डवळे, काय झालं ग माझ्या नवऱ्याने तुला कलर लावला म्हणून? हम्म, लगेच तो काळा कलर उतरायला लागला नाही का? माझ्या नवऱ्याने तुला कलर लावला म्हणून तू पवित्र तरी झाली.
तिचा नवरा कामाला गेला होता, घरी कुणीच नव्हतं म्हणून मी कलर लावला, बाकी काही नाही.
बाई ऐकलं का, तो नवरा कामाला गेला होता म्हणून तुला कलर लावला, नाही तर तुला नसता लावला. ओ तुम्हाला बी सांगते, अजिबात ह्या बायाच्या नादी लागू नका. तुम्हाला काय बाकीच्या बाया नाहीत का तिकडं? जा, तो कोमलचा नवरा कामाला गेला असेल, जा तिला कलर लावा. अजिबात ह्या बायाच्या नादी लागू नका परत. वा चला, उगाच कोणाच्या नादी लागत आहे. आणि तू बी परत आमच्या घरासमोर दिसू नको, हा नाही तर तंगड तोडी देतो.
हीच होती का ती?
हो.
का गे टवळे कचपान ढवळे वानक्या वानाचे, का ग काय झोमलं तुला? माझ्या नवऱ्याने फक्त विचारलं ना पिक्चरला येते का? अगं उभ्या आयुष्यात कधी थिएटर पाहिलं का तू? कोणता पिक्चर होता तो?
सनम तेरी कसम.
हा त्योच त्यो सनम मे तेरी कसम. हा अगं त्या नवऱ्याने तरी विचारलं का तुला पिक्चरला येते का म्हणून? मा बिचारा गुणाचा नवरा तुला म्हणला तरी चल पिक्चरला म्हणून.
तू माहेर गेलती ना म्हणून विचारलं होतं, बाकी काही नाही.
हा मी माहेरी गेलते ना म्हणून विचारलं होतं, नाही तर तुझ्यासारखीला कोण विचारतंय? आणि हो तुम्हाला सांगते परत आहे ना अशांना विचारायचं नाही. ती सविता कविता होती ना, हीच भेटली का जाणी तुम्हाला विचारायला? वा घरी, आणि परत अशांना विचारायचं नाही.
का गे गचपण ढवळे, हा माझ्या नवऱ्याने तुला एक गुलाबाचं फुल दिलं तर एवढं काही टोचलं का तुला? अगं तू आमच्या घरी साखर मागायली ती वाटी वाटी, त्या तुला लय गोड लागलं. हा माझ्या बिचाऱ्या भोळ्या नवऱ्याने तुला एक गुलाबाचं फुल काय दिलं, हा आता लय तुला टोचायला लागलं वय ग. हा तुला सांगते आजपासून आमच्या दारात येऊ नको. हो तुम्हाला बी सांगते, परत तिला दारात उभी करायची नाही, तिला काही द्यायचं बी नाही आपल्या घरातलं. हा अहो जगात एवढ्या सगळ्या चांगल्या चांगल्या बाया पडलेल्या आहेत, तुम्ही हिच्याकडेच काय बघता? हा द्या चला वा वरती जा, तुम्ही जा. अहो भाऊजी, एका ग्लासात पिणार आहेत ना तुम्ही? अहो तुम्हाला माहित नाही का यांचा ब्रँड कोणता आहे? हा पाजून पाजली, ओल्ड मंक पाजली, हा त्यात कुरी पाजली. अहो ते काही पाणी का बिनी टाकून पाजायची त्यांनी तर काय हा ते थम्सअप का बिम्सअप ते टाकून तरी पाजायची.
थम्सअप. थम्सअप.
बाई रात्रीभर किती त्रास झाला बाई माझ्या नवऱ्याला, रात्रभर उलटा करीत होता माणूस. ओ तुम्हाला सांगते, अजिबात ह्या भाऊजींसोबत प्यायला दिसले नाही पाहिजे बरं का.
काय ते तुमचे दुसरे मित्र आहेत ना सन्या बिन्या, त्यांच्या संग प्यायला बसत जा आणि वावरते तुम्ही. भाऊजी तुम्हाला बी सांगते बरं का, आजपासून यांना परत बोलवायला नका येत जाऊ. हा निघा तुमच्या घरी, नाही तर बायकोला फोन करीन तुमच्या.